नमस्कार मित्रांनो, MahaMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि त्यानंतर हाईप करायला विसरू नका. तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये हैद्राबाद गॅझेटवरून खूप गदारोळ चालू आहे. मराठा समाजाला हैद्राबाद गॅझेट लागू केल्यामुळं मराठा समाज हा ओबीसी मध्ये आरक्षणास पात्र झालेला आहे असं सध्या शासन निर्णय सुद्धा काढण्यात आलेला आहे आणि त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी सुद्धा चालू झाली आहे. त्यावर समित्या नेमण्याचं काम चालू आहे आणि मराठा समाजाला कुणबी नोंदीच्या माध्यमातून हैद्राबाद गॅझेटच्या माध्यमातून ओबीसी मध्ये आरक्षण मिळणार आहे. आणि आता त्याच माध्यमातून बंजारा समाज सुद्धा हैद्राबाद गॅझेटमध्ये आमचा उल्लेख हा एस टी मध्ये येतो, म्हणजे आम्हाला एस टी मध्ये आरक्षण मिळायला पाहिजे अशी मागणी सुद्धा आता बंजारा समाजाची पुढे आली आहे. आणि त्याच माध्यमातून आज बीड आणि जालना इथे भव्य असे बंजारा समाजाचे सुद्धा मेळावे झाले आहेत, मागणीसाठी मोर्चे झालेले आहेत. आणि मित्रांनो, याच धर्तीवर महाराष्ट्राचे नाही तर देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब हे नाशिक इथं असताना तिथं नाशिकला त्यांचा एक कार्यकर्ता मेळावा झाला आणि या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये श्री शरदचंद्र पवार साहेब यांनी सरकारवर सुद्धा टीका केली की सरकारचं जे काही धोरण आहे हे धोरण काही बरोबर नाही, जाती जातीमध्ये भांडणं लावायचं धोरण हे सरकार राबवत आहे. सरकारनं मराठा समाजासाठी एक समिती नेमली, त्या समितीमध्ये जवळजवळ सर्व मराठा समाजाचे नेते घेतले आणि त्या समितीचे अध्यक्ष विखे पाटील आहेत. आणि त्यानंतर दुसरी समिती ओबीसी साठी दिली, या ओबीसीच्या समितीमध्ये चंद्रशेखर बावनकुळे हे अध्यक्ष आहेत आणि या समितीमध्ये सगळे ओबीसीचे नेते आहेत. म्हणजे एकीकडं ओबीसीची समिती तर दुसरीकडे मराठ्यांची समिती, मग या दोन जातीच्या समिती दोन्हींच्या वेगवेगळ्या मागण्या, मग आता सरकारनं यामध्ये जाती जातीमध्ये वाद लावायचा का असा सुद्धा त्यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. आणि आतापर्यंत ज्या काही समिती असतात त्या समितीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक घेतले जातात असं सुद्धा त्यांनी बोललेले आहे. आता मित्रांनो, पुन्हा एक त्यांनी सर्वात मोठी गोष्ट तिथे सांगितलेली आहे की हैद्राबाद गॅझेटचा मी शब्द न शब्द एकदा नाही तर दोनदा वाचलेला आहे आणि तो कधी म्हणालेले आहेत आज. आणि हैद्राबाद गॅझेट लागू करण्याची मागणी ही मनोज जरांगे पाटील कित्येक दिवसापासून करत आहेत. आतापर्यंत पवार साहेब त्या हैद्राबाद गॅझेटवर काही बोलले नाही, मात्र आता त्यांनी असं सांगितलेलं आहे की हैद्राबाद गॅझेटमध्ये नुसतं शेतकऱ्यांना म्हणजे मराठ्यांनाच आरक्षणाची सवलतीची तरतूद नाही तर ती V J N T म्हणजे बंजारा समाजाला सुद्धा आहे आणि ती एस टी मधून आरक्षण देण्याची आहे. म्हणजेच मराठा समाजाला सुद्धा ओबीसी मध्ये आरक्षण या गॅजेटच्या माध्यमातून मिळू शकतं. आणि आता सध्या बंजारा समाज जी मागणी करत आहे तर बंजारा समाजाला सुद्धा मिळू शकतं, कारण शरदचंद्रजी पवार साहेब हे भारताचे एक मोठे नेते आहेत, अभ्यासू नेते आहेत आणि ते बोलल्यावर बऱ्याच जणांना माहित आहे राजकीय लोकांना की पवार साहेबांची एक गुगली टाकली तर सगळीकडे राजकारण फिरत असतं. आणि त्याच पवार साहेबांनी आज हे सुतोवाच केलं आहे की हैद्राबाद गॅझेटच्या माध्यमातून शेतकऱ्यांना म्हणजेच मराठा समाज हा कुणबी आहे, म्हणजे मराठ्यांना आरक्षण मिळू शकतं आणि त्यासोबतच V J N T सुद्धा म्हणजे बंजारा समाज या बंजारा समाजाला सुद्धा मिळू शकतं. आता यावर तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.